सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे soyabean बाजारभाव जाहीर झालेले असून soyabean बाजारभावात तुफानवाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत soyabean या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. जे शेतकरी मित्र या व्हिडिओला सर्वात आधी लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करतील त्यांच्याचपैकी दहा शेतकरी मित्रांना आपण देणार आहोत दहा कमांडो टॉर्च अगदी मोफत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे सिल्लोड. आवक शंभर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा चार हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे राहुरी. आवक पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा. आवक एकशे अकरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे बुलढाणा. आवक सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे देवणी. आवक एकशे एकाहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे ऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पंचेचाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार एकशे प बारा रुपये. पुढची बाजार समिती आहे माजलगाव. आवक तीन हजार पाचशे एकोणसत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह soyabean बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केल्या जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.